भाचीसोबत प्रेमविवाह केल्याच्या रागातून मामे सासऱ्यानं जावयाची निर्घृण हत्या केल्याची घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. सागर कौतिके असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून पोलिसांनी या प्रकरणी सतीश ठोंबरे नावाच्या इसमाला अटक केलेली आहे. सहा महिन्यांपूर्वी सागर कौतिकेनं आरोपी सतीश ठोंबरे यांच्या भाचीशी प्रेमविवाह केलेला होता. या विवाहाला सतीश ठोंबरेंचा विरोध होता. दरम्यान सतीश ठोंबरेनं आपल्या मुलीच्या लग्नात सागरचं नाव छापलं नाही याच कारणावरून जावई आणि सासऱ्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. रागाच्या भरात आरोपीनं जावयाला लाकडी दांडक्यानं मारहाण केली आणि त्याची हत्या केली. या हत्येनंतर आरोपीनं मृतदेह उस्मानाबादला नेला. मात्र निगडी पोलिसांनी मोठ्या शिताफीनं तपास करत सात डिसेंबरला झालेल्या या हत्येचा छडा लावलेला आहे.
हा जो आरोपी आहे हा मंडपाचं काम करत होता आणि पिंपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांचा रात्री वाद झाला आणि त्याच्यातून त्याचा खून करण्यात आला आणि त्याला किडनॅप करून जामखेड जामखेडच्या हद्दीमध्ये डेड बॉडी टाकण्यात आली. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा जो ठोंबरे आरोपी आहे त्याच्यासोबत दुसरा जो शिंदे आहे त्यालाही आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.